नमस्कार मंडळी.
नमस्कार.
किती वाजले मग आता? बारा.
आता बारा वाजले असं.
जेवण झालं का?
हा, जेवण झालं, आता जेवण झालं आणि बाई झोका देऊ राहिली.
हा, तर स्वामीनी आंघोळ गिंघोळ करून झोपेले आणि आम्ही चाललो आज सिपोऱ्याला व्हिडिओ बनवायला.
हा. मी सांभाळते आता तिला.
आमचे दोन एक घंटे जाणार आहे तिकडं.
हा.
जर रडायला लागली तर मग?
मग फोन करीन ना. लयच रडायला लागली तर, नाही तर रडणार तर नाहीच, पण लागलीच लय रडायला तर मग फोन करीन.
तुझ्याजवळ फोन आहे का?
त्या भाऊच्या याच्यात द्याला नंबर तुमचा.
द्याला का?
हा.
आम्ही काही जास्त लांब नाही चाललो, चार पाच किलोमीटर लांब आहे.
सिपुऱ्याला चालले ना?
हा.
हा, काही होत नाही मग मी.
मग रडायला लागली की फोन करायला लावता यायला हो.
हा हा.
फरशीचं काम चालू आहे आपलं, तर ते पाहुणे आहे इथं, त्याच्या फोनहून फोन करन मग माय.
चला दादा, फोन करा मग हा. तुमच्याकडे लागेल.
अहो रडायला इथं लागन ना ती.
नाही, मग आपण विचारून
तुम्ही फोन करा, हे माय सांगन तुम्हाला.
मी तुम्हाला मिस कॉल मारते.
हा हा ती रडायला लागली की मला करा फोन.
तर चला मंडळी, आपण निघलो आता घरून. आपल्याला जायचंय शिपोऱ्याला. कशाची ऍड करायची बाप्पा?
अरे ते बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे, तर मग त्यांना त्यांनी बांधलेले घरं दाखवायचे लोकांना रीलच्या माध्यमातून.
हा, बरोबर आहे. कसे बांधता कसे. हा,
हा, तर दाखवतो तुम्हाला कसे बांधते ते घरं, आहे ना.
तर चला मग. हा, चल.
चला तर आलो पहा आम्ही सिपोरामध्ये. इथं अनवर मिस्त्री म्हणून बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी हे असे घरं बांधले पहा नऊ दहा या वर्षी त्यांच्या गावात. त्यापैकीच हे एक छान घर आहे आणि एका ठिकाणी आलो तिथं त्यांचं सलाब टाकणं चालू होतं. आले तुम्ही युट्यूबवर आता. <laughs> हा हा
एकदा ग्रुप मध्ये सगळ्याचा फोटो घेऊ ना.
बरं बरं. हा बघा इकडं.
सगळे येऊन आले का?
हा सगळे आले लगे.
एक नंबर.
आणि तिथून निघाल्यानंतर आणखी पुढं आलो आम्ही. पुढं पण दोन तीन घरं बघितले, तर खरंच खूप छान छान घरं त्यांनी बांधलेले आहे. हे पांढऱ्या कलरचं आणि कलर न दिलेलं हे दोन्ही बी घरं त्यांनी बांधलेले आहे. आणि हे पण बघा, हे केवढं बांधकाम चालू आहे त्यांचं. तर आम्ही व्हिडिओ बनवले दोन, ते टाकू आता इंस्टाग्रामला वगैरे. आणि हे पण पहा एक किती छान घर आहे आणि त्याच्यात हा भगवान गौतम बुद्धाचा फोटो पहा किती मस्त आहे. आणि इथं पण आपल्याला आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघणाऱ्या ताई भेटल्या. आणि त्यानंतर आलो आम्ही घरी. आता वाजले पहा दोन. आम्हाला एक अर्धा एक तास झाला बाहेरून आलो आम्ही. ही सन झोपलेली होती, आत्ता उठली आणि आता मस्त खेळू राहिली. आत्ता गंध पावडर वगैरे केलं तिने. काय हॅ चाल चाल चाल, बाहेर जाऊ आपण, चाल चाल वावरात.
नको तिला आबाळाचं.
नको मग तिला कोण जोड होती?
स्वतःच होत होते.
बर चला. हा रामेश्वरचा लसूण आहे
हम्म.
आपला, संपला का?
आपला त्याच्यापेक्षा कमी झाला होता, बारीक कांड्या होत्या ना.
तर त्याच्यातलंच लावला आम्ही आणि थोडासा राहीन आता आपल्याला.
हा सोनू, तू समोर झोका दे बेटा त्या घरामध्ये चाल. आम्ही आत्ता पंधरा वीस मिनिटात वरतून जाऊन येतो.
तर समूल टाकलं पा झोक्यात, पा कशी पौर आली टकमक आणि सोन्या देवराला झोका. तर आम्ही आता जाऊन येतो वावरातून. इथं काय करायचं मग? हॉटेल करायची का शेळीपालन कुक्कुटपालन करायचं?
हॉटेल करू वाटती, पण हॉटेलचं लयच अवघड राहत असं म्हणते सगळे, तर भीती वाटू राहील थोडीशी.
आम्हाला हॉटेल बी करा वाटती चालू इथं,
आणि शेळीपालन बी करा वाटतं.
पण हॉटेलला जरा हिंमत नाही लागत,
हम्म तर बघू आता काय होतं.
कारण हॉटेल केल्यावर आम्ही हिंडूच शकत नाही कुठं. आणि आम्हाला हिंडा फिरायला आवडतं, जीवनाचा आनंद घ्यायला आवडतो. आम्ही बिझी होऊन जाऊ इथं आणि परत चालती का नाही चालती ते टेन्शन, आणि मॅनपॉवर लागन याला.
ते टेन्शन आहे,
फक्त फक्त डाळबट्टी चालू करायचा विचार होता आमचा, दीडशे रुपये थाळी.
सगळंच लागतं.
तर काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
खरंच सांगा ताई,
तर आपण आलो पहा वावरामध्ये. ही अशी मक्का आहे, बघू शकता. याच्या खाली कंस झाकून टाकेले.
लयच आभाळ चालू आहे ना.
हम्म आणि माय लसूण लावू राहिली. मऊ ही एक आरी आहे लसणाची आहे ना,
हा ती आरी लावली काल आणि ही आरी लावणं चालली.
पंचवीस फूट लांब आहे आरी. आणि आता याच्यात लावायचा
हा
हो आत्या, तुम्ही फावड्यान केले,
आव हा
भारीच केले.
वाफे म्हणते याला.
वाफे बी आहे बघा ना, दांड गिन पाणी गिनी काढायला मस्त केलं.
हा
कोंबड्या लय कमी राहिल्या आपल्या,
कोंबड्याला थोडे आता.
कारण हे विक्री करणं चालू केले आम्ही, थोड्याशाच राहिल्या आता, दहा बारा आहे ना मग.
हा
तर या दोन आर्या लसणाच्या आहे का आता?
आता ही आरी ही आरी लसणाची आणि ते दोन आऱ्या कांद्याच्या.
लय मोठं रोप लागतं याला अजून,
हा नऊ गड्ड्यात इतकं लागलं ते.
पंधरा गड्ड्या लागते मग अजून.
नाही त्या पंचवीस सांगितल्या ना.
पंचवीस.
आणि ते तिकडं पलीकडे काय मग?
तिकडं खायापुरतं.
माळवा टाळवा टाकून काय
हे एवढं वावर खाली पडेल आहे, काय लावावं याच्यात काही कळाना.
कांदेच द्या लावून, कांदेच लावून द्या.
हम्म बघा आपला गहू कसा आहे पाठीमागं. इकडून बी मक्का ही बी आमचीच आहे, मागून लावलेली आहे. आणि हे कणस आपले मक्काचे चारा, तर याला अजून पाणी दिलं नाही आम्ही.
वरच्याच पाण्यावर आला तो.
हा अजून हे पाय ढगाड निघते, तर आता याला आठ दहा दिवस काही पाणी द्यायची गरज नाही. मस्त उगला पहा गहू, खूप छान गहू आला आपला. आणि आता चाललो आपण बोरं खायला. बोरं खाणार आहे आम्ही गावरान.
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही खाणार, तुम्हीच.
हा काऊन?
मला नाही चालत, खोकला येतो समूला त्याच्यामुळं. सोनूच पप्पा इकडचा पण गहू चांगला उगला,
हा वा वा. हा
मस्त उगला बरं. हा त्याच्यापेक्षा भारी उगला.
तर गहू होते मग सोनूश मम्मीला यंदा
यंदा मला गहू इकणं नाहीये,
थप्पी लावून नाही घरात.
मला हौस आहे लसूण कांद्याची अशी वळणी आणि गव्हाची थप्पीची लय हौस आहे, लय दिवसाची हौस आहे.
बर,
या वर्षी होणारच आहे, फक्त पाऊस पाणी चांगला पाहिजे.
तर या मग बोरं खायला. हे पा
राहिले अजून नेमके
पिकू राहिले, पा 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 बोरं पा, वाव.
बारीक बोरच चवदार लागते बरं का सोनूच पप्पा.
आणि हे हादग्याचं झाड आहे आपल्या कोंबड्याच्या वाडग्यात, त्याला पा किती मस्त फुलं आले. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं संपला असे जाहीर करतो. आणि आमच्या आता रेग्युलर व्हिडिओ येणार आहे. काय झालं मध्ये मध्ये व्हिडिओ टाकले नाही ना, तर आता व्ह्यूज कमी यायला लागल्या. बरेच जे व्ह्युअर्स होते आपले पाहणारे ताई भाऊ, ते म्हणले असं जाऊ द्या, यायचं काय खरं आहे, कधी टाकते आणि कधी टाकत नाही.
बरोबर आहे,
तर वीस हजारापर्यंत व्ह्यूज जात होत्या मधी, तर आता दहा बारा हजारावर आल्या.
रेग्युलर टाकले तर येते यूज.
हा रेग्युलर टाकले तर चांगले व्ह्यूज येतील, आणि कधी मग टाकले तर ते आम्हीच संपून जाऊ.
बरोबर आहे.
तर एवढ्या मेहनतीनं आपण चॅनल उभं केलं, तर व्हिडिओ टाकत राहू आणि तुम्ही बी पाहत जा, सपोर्ट करत जा. तर चला मग, धन्यवाद, बाय.